आपण शिक्षक दिन साजरा केला, पण तो का केला? म्हणजे शिक्षक दिन हा आज आपण का साजरा करतो, कोणाला माहिती आहे का?
सांगते.
तर डॉक्टर
आपले भारताचे दुसरे राष्ट्रपती म्हणजे सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आज जन्मदिवस आणि त्यांना विसरून चालणार नाही. आता त्यांनी हिंदुत्वासाठी आणि आपल्यासाठी खूप काही केलंय आणि शिक्षक कसा असावा हे त्यांनी सांगितलेलं आहे. शिक्षक असा असावा की फ्रेंडली, सगळं समजून सांगणारा आणि फक्त शिक्षण या क्षेत्रात नाही तर भविष्यात त्याला कशीही मदत लागली तरी तो त्याच्या सोबत असावा, तो पाठीराखा असावा त्याचा, असं त्यांनी दाखवलं आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण शिक्षक दिन साजरा करतो.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून आपण शिक्षक दिन साजरा करतो, पण त्यांचा जन्मदिवस म्हणून का करतो? तर जेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे राष्ट्रपती झाले तेव्हा त्यांचे सहकारी आणि त्यांचे काही विद्यार्थी त्यांच्याकडे आले आणि त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची इच्छा त्यांच्याकडे व्यक्त केली. तेव्हा ते त्यांना बोलले की तुम्ही माझा वाढदिवस साजरा न करता तो दिवस जर तुम्ही शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर मला जास्त आनंद होईल आणि त्यामुळेच आजचा दिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. बघा, जगात दोन प्रकारचे लोक असतात, एक म्हणजे कृतज्ञ आणि दुसरं म्हणजे कृतघ्न. तर कृतज्ञ आणि या दोन्ही शब्दांमध्ये म्हणजे उच्चारांमध्ये काही जास्त फरक नाहीये, पण याचा अर्थ खूप वेगळा आहे. कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार जाणणारा, बरोबर मॅडम? आणि कृतघ्न म्हणजे केलेले उपकार न जाणणारा, विसरणारा. तर आपल्यासाठी आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलंय, ज्यांच्यामुळे आपण भविष्यात यशस्वी होणार आहोत किंवा झालेलो आहोत, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. आणि मी परत एकदा शिक्षक दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते.